नमस्कार. भारत शक्ती मराठीच्या रणनीती कार्यक्रमात या आठवड्यात तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मागच्या आठवड्यामध्ये भारतीय चित्रपटसृष्टीत धुरंधर हा चित्रपट रिलीज झाला आणि अवघ्या काही दिवसांमध्ये तीनशे कोटींपेक्षा जास्त कमाई या चित्रपटाने केलेली आहे. अनेक चित्रपट निर्माते, दिग्दर्शक, कलाकार आणि याचबरोबरीने भारतीय प्रेक्षक यांच्या दृष्टीने या चित्रपटाचं जे महत्त्व आहे ते अर्थातच वेगळं आहे. मात्र एका अभ्यासकाच्या दृष्टीने हा चित्रपट नेमका कसा आहे याबद्दल आजच्या भागात आपण मार्गदर्शन करून घेणार आहोत आणि यासाठी भारत शक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्यामध्ये उपस्थित आहेत. सर, आजच्याही भागात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार. थोडासा वेगळा विषय आपण बोलतोय यावेळेस, लोक म्हणतील सुद्धा की रणनीतीशी याचा काय संबंध, पण हा जो सिनेमा आहे, हा चित्रपट जेव्हा रिलीज झाला तेव्हा बऱ्याच लोकांना वाटलं होतं की काहीतरी हेरगिरी किंवा एस्पिओनाज करण्याच्या दृष्टीने काहीतरी त्याच्यामध्ये असेल, पण तसं काही नाही आहे. पण मी मागच्या शनिवारी वेळ काढून थोडासा जाऊन बघितला की उत्सुकता होती की इतके लोक या चित्रपटाच्या बाबतीत का बोलतायत दोन्हीकडनं, म्हणजे त्याची टीका पण खूप होत होती, त्याच्या त्याच्यासाठी बरीच प्रशंसा पण चालली होती लोकांची, म्हणून म्हटलं यावेळेस बघावं काय आहे त्या ह्याच्यामध्ये, आणि त्या अनुषंगाने आपण आजचं हे आजची ही चर्चा करतोय असं प्रेक्षकांना सांगणं जरुरी आहे की कारण याच्यामध्ये जिओ पॉलिटिक्स, सिक्युरिटी सगळंच शामिल आहे आणि म्हणून ही चर्चा.
तुम्ही म्हणालात त्याच पद्धतीने अगदी पहिला प्रश्न, ज्या वेळेला हा चित्रपट बघितला अनेकांना असं वाटलेलं आहे की चित्रपटाच्या सुरुवातीला जसं त्यांनी अनाऊन्स केलंय की अर्थातच दिग्दर्शकाने काही स्वतःचं स्वातंत्र्य घेतलेलं आहे, पण तरी सुद्धा काही घटना या प्रत्यक्ष आयुष्यामध्ये घडलेल्या आहेत. पाकिस्तानच्या राजकारणामध्ये त्या घडण्याची शक्यता म्हणजे भारताच्या दृष्टीने बघितलं तर कितपत आहे असं तुम्हाला वाटतं आणि चित्रपट वास्तवतेच्या दृष्टीने बघता किती जवळ जाणार आहे असं तुम्हाला वाटतं?
वास्तवतेपेक्षा वास्तवापेक्षा वास्तवतेपेक्षा खूप जास्ती लांब नाही आहे, खूप जवळचाच आहे मी असं म्हणेन. कारण याच्यातले जे काही चरित्र, काही कॅरेक्टर जे काही दाखवले गेले आहेत त्याच्यामधले फक्त दोन का जे चरित्र आहेत किंवा दोन कॅरेक्टर्स आहेत, रोल्स आहेत, ते मी म्हणेन की ते काल्पनिक आहेत. आणि म्हणजे याच्यात आयरनी अशी आहे की जो मेन हिरो आहे रणवीर सिंग, त्याचं कॅरेक्टर आणि त्याच्याबरोबर एका दुसऱ्या माणसाचं, ज्यांनी याचा चित्रपट बघितला नाही त्यांच्यासाठी म्हणून ती उत्सुकता राहू द्यावी म्हणून मी सांगत नाही की कोण, हे दोन कॅरेक्टर्सच फक्त काल्पनिक आहेत. बाकी जरी नावं एकसारखी नसतील तरी पाकिस्तानमध्ये आणि विशेष करून कराचीमध्ये, पाकिस्तानची म्हणजे कमर्शियल राजधानी ज्याला म्हणवतात, तर त्यामध्ये तिथे ज्या काही घटना झाल्या आणि त्यांच्या राजकारणातले काही लोक, राजकारणी लोक, राज्य हे पॉलिटिक्स करणारे काही त्यांचे नेते, या सगळ्यांचं जे चित्रण त्याच्यात केलं गेलेलं आहे किंवा कॅरेक्टर दाखवलं गेलेलं आहे ते खरेच आहेत. नावं बदलली गेली आहेत काही ठिकाणी, काही ठिकाणी बदलली पण नाही आहेत. पण सगळ्यात याच्यात मोठा एक ॲडव्हान्टेज असं म्हणता येईल या सिनेमाचा असा आहे की याच्यामध्ये काही घडलेल्या घटना, भारत आणि पाकिस्तानच्या मधल्या घटना आणि काही एक दोन काल्पनिक गोष्टी या यांचं मिश्रण करून हा सिनेमा बनवला गेलेला आहे. त्यामुळे तो बऱ्याच वेळेला वास्तविकतेच्या जवळचाच वाटतो, दूरचा वाटत नाही.
सर, जसं तुम्ही आत्ता म्हणालात की जवळचा आहे, पण याच्यामध्ये ज्या ज्या घटना दाखवल्यात किंवा ज्या कॅरेक्टर्सचा त्यांनी डेव्हलपमेंट केलेली आहे, तर भारताच्या दृष्टीने किंवा भारताच्या डिप्लोमसीच्या दृष्टीने या घटना जगासमोर आणणं किंवा पाकिस्तानची त्याच्यामध्ये असणारी भूमिका जगासमोर आणणं एवढा एकमेव उद्देश होता असं वाटतं तुम्हाला?
नाही, मला नाही वाटत की जे सिनेमाचे डायरेक्टर आदित्य धर किंवा ज्यांनी ही गोष्ट पण जी लिहिलेली आहे, जी कहाणी लिहिलेली आहे, त्यांचा काही तसा उद्देश सुरुवातीला असेल असं मला वाटत नाही. आता बरेचसे लोक त्याच्यात बऱ्याचशा गोष्टी शिरवण्याचा किंवा बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये वाचण्याचा प्रयत्न करतायत ज्या त्याच्यामध्ये नाही आहेत. मी सगळ्यात पहिल्यांदा एक सिनेमाच्या दृष्टीने बघितलं तर खूप टाईट स्क्रीन प्ले आहे. तीन साडेतीन साडेतीन तास तुम्ही पडद्यावरती ते सिनेमा तो बघताय तेव्हा एकदाही तिथून म्हणजे बोर झाल्यासारखं मला वाटलं नाही. आणि आता मी बऱ्याच लोकांशी बोलतो, जेवढे लोक बघून आलेत आणि ज्या प्रकारचा हिट झाला हा सिनेमा, त्याच्यामध्ये तिथली जी जी गोष्ट, ज्या गोष्टीवर आधारित हा सिनेमा बनवला गेलेला आहे तो खूप बिलिव्हेबल झालेला आहे. त्याच्यावर विश्वास करू शकतो. कारण त्याच्यामध्ये त्यांनी काय केलंय की जसं कंधारचा जो हायजॅक झाला होता इंडियन एअरलाइन्सच्या विमानाचा डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये, त्याचा तो प्रसंग त्याच्यात घातलेला आहे. नंतर भारताच्या संसदेवरती जेव्हा डिसेंबर दोन हजार एक मध्ये जेव्हा हमला हल्ला झाला होता, त्याचं खरं चलचित्र म्हण किंवा व्हिडिओ फुटेज न्यूज चॅनल्सकडनं घेऊन तो त्याच्यात तो प्रसंग त्याच्यात घातलेला आहे. आणि त्याच्या अनुषंगाने भारताच्या काही नीती, सुरक्षेच्या नीती किंवा ज्या प्रकारची धोरणं भारताने त्यावेळेस पाकिस्तानच्या विरुद्ध जी धोरणं भारताने ज्याचा प्रयोग केला किंवा ज्या प्रकारचा अप्रोच भारताचा होता पाकिस्तानच्या विरुद्ध, त्याचं मिश्रण करून त्याच्यानंतर ही कहाणी सुरू होते, ही गोष्ट सुरू होते की एक जो हिरो आहे तो त्याला तिथे पाठवलं जातं आणि असे काही कॅरेक्टर्स आहेत जसं आपले राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवल, त्यांच्या व्यक्तिमत्वावरती आधारित आय बीचा म्हणजे इंटेलिजन्स ब्युरोचा जो प्रमुख दाखवला आहे अजय सान्याल, तर अजिबात त्याच्यामध्ये काही शंकाच नाही की ते अजित डोवलांच्या व्यक्तिमत्वावरतीच आधारित असलेलं हे पात्र आहे त्याच्यातलं, त्या सिनेमातलं. तसंच जे खोटी करन्सी, खोटे नोटा छापणारे जे दोन बंधू पाकिस्तानचे दाखवलेत खनानी ब्रदर्स म्हणून, हे खरेच होते तिथे आणि त्यांचं नावही ते तेच आहे. वास्तविकतेमध्ये त्यांचंच नाव वापरलं गेलं त्याच्यामध्ये. तसंच झर प्रेसिडेंट झरदारी म्हणजे आसिफ अली झरदारी, बेनझीर भुट्टोचा नवरा जो आता पाकिस्तानचा प्रेसिडेंट आहे, त्याला झरदारी न म्हणता झरवारी म्हटलंय. पण ते कॅरेक्टर पूर्णपणे त्याचं गेटअप, त्याचं दिसण्याचं, चालण्याचं जो ढंग आहे तो पूर्णपणे झरदारीसारखा आहे. तसाच साजिद मीर म्हणून एक I S आयचा एक ऑपरेटिव्ह होता ज्यांनी मुंबईच्या हल्ल्याचा पूर्ण प्लॅनिंग केलं होतं आणि कंट्रोल करत होता. त्याचं जे पात्र आहे, त्याचं जे कॅरेक्टर आहे ते अर्जुन रामपालला तसाच गेटअप दिला गेलेला आहे, तसंच त्याला त्याचे हावभाव आहेत. त्यामुळे काय होतं की लोकांना या घटनांच्या बाबतीत आत्ताच्या पिढीला जेवढी माहिती नव्हती ती आता या सिनेमाच्या दृष्टीने त्यांच्यात एक उत्सुकता जागी झाली असेल असं मला वाटतं. आणि म्हणून हा सिनेमा किंवा हा चित्रपट महत्त्वाचा आहे असं मला वाटतं की गेल्या पंचवीस वर्षापूर्वी किंवा वीस वर्षापूर्वी ज्या काही घटना झाल्या किंवा इव्हन दहा वर्षापूर्वी दोन हजार तेरा पर्यंत, बारा तेरा पर्यंत, त्यांच्या बाबतीत आणि पाकिस्तानचं जे धोरण भारताच्या बाबतीत आहे की अतिरेकी घटना, अतिरेकी संघटनांना वापरून भारतावरती हल्ले करायचे आणि bleeding India by thousand cuts असा जो प्रेसिडेंट झियाउल हकचा जो एक जे धोरण होतं ते कसं त्याची अंमलबजावणी केली गेली होती किंवा ते कसं भारताच्या विरुद्ध वापरलं गेलं होतं हे त्याच्यात दाखवलं गेल्यामुळे या चित्रपटाचं महत्त्व जास्ती वाढलंय असं मला वाटतं.
सर, पाकिस्तान आणि भारत यांच्या संबंधांवर आधारित आतापर्यंत जितके हिंदी चित्रपट बनलेले आहेत त्याच्यापेक्षा हा चित्रपट खूप वेगळा ठरतो असं अनेक चित्रपट समीक्षकांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं?
चित्रपट समीक्षकांचं म्हणणं काय आहे मला एवढं माहीत नाही, पण मला एवढं माहिती आहे की काही चित्रपट समीक्षक जे डाव्या विचाराचे आहेत किंवा लेफ्ट लिबरल ज्यांना म्हणतात त्यांनी तर याच्यावरती खूप टीका केलेली आहे की पाकिस्तानला तुम्ही असं दाखवायला नको होतं, ही वास्तविकता नाहीये आणि आपल्या शेजारी देशाला असं डिमनाइज करायला नको होतं किंवा त्यांच्या विरुद्ध असे भारतीय लोकांच्या मनामध्ये घृणा निर्माण करायला नको होती. पण मी हे म्हणेन की याच्यामध्ये या चित्रपटाचा अधिकांश भाग, नव्वद टक्के भाग जो आहे किंवा ऐंशी टक्के भाग जो आहे तो पाकिस्तानच्या अंडरवर्ल्ड आणि पाकिस्तानच्या I S I आणि पाकिस्तानच्या राजनैतिक नेत्या नेत्यांच्या मधला जो एक नेक्सस आहे, जे एक त्यांचं मिश्रण झालेलं आहे, त्याच्यात त्यांचे जे बाउंड्रीज असायला पाहिजेत त्या नाही आहेत. पोलीस सुद्धा जो खूप भ्रष्ट पोलीसवाला ऑफिसर, राजनेता जो आहे तो भ्रष्ट आहे, जो कसा अंडरवर्ल्डला वापरतो. आणि पाकिस्तानच्या कराचीमधल्या लायरी नावाच्या जागी जिथे खूप गँग वॉर्स आज बरेच वर्ष होत आहेत, बलोच बलोचिस्तानच्या लोकांच्या गँग्स, पंजाबी लोकांच्या गँग्स, असं सगळं जी वास्तविकता आहे आणि हे पाकिस्तानी सुद्धा मानतात की असं आहे, त्याचं इथे वर्णन केलं गेलंय, त्याचं ते दाखवलं गेलेलं आहे, ते तिथली पात्र त्याच्यातली आहेत. अक्षय खन्नाचं पात्र ते रहमान डकैत म्हणून जो तिथला गँग लीडर होता त्याच्याच नाव फक्त थोडंसं बदललं गेलंय. अशा वेळेस त्यांचं ते हे होतं, पूर्ण चित्रण केलं गेलेलं आहे. तर ही हा चित्रपट जो आहे पाकिस्तानच्या बाबतीत आहे किंवा पाकिस्तानची अंडरबेली ज्याला म्हणता येईल. जसं मुंबईच्या अंडरवर्ल्डचं खूप बऱ्याच वेळेला चित्रण झालेलं आहे, कंपनी किंवा सत्या किंवा असे जे शूट आउट एट लोखंडवाला वगैरे असे जे सिनेमे बनलेत भारताच्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये, ते प्रत्येक वेळेस मुंबई किंवा दिल्लीच्या अंडरवर्ल्डच्या बाबतीत बनलेले आहेत. हा पहिला चित्रपट असा आहे जो पाकिस्तानच्या अंडरवर्ल्ड आणि त्यांचा संबंध I S I बरोबर, ज्याच्या ज्याच्यामुळे भारताला खूप त्रास झाला आणि अजूनही होण्याची शक्यता आहे, त्याचं वर्णन आणि चित्रण केलं गेल्यामुळे हा चित्रपट पूर्णपणे वेगळा आहे असं मला वाटतं. हे लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे की हा चित्रपट भारत पाकिस्तान संबंध किंवा भारत पाकिस्तानच्या शत्रुत्वाच्या बाबतीत जरी एक ब्रॉड फ्रेमवर्कमध्ये जरी असला तरी मुख्य त्याच्यातली पात्र जी आहेत ती सगळी पाकिस्तान अंडरवर्ल्ड आणि पाकिस्तान I S आयच्या काही ऑफिसर्स आणि काही राजनेत्यांच्या बाबतीत आहे.
सर, पाकिस्तानबरोबरच बाकीच्या काही मुस्लिम देशांमध्ये या चित्रपटावरती बंदी घातलेली आहे, तरी सुद्धा बाकी जागतिक स्तरावरती या चित्रपटाची प्रसिद्धी फार मोठ्या प्रमाणामध्ये होतीये, त्याला प्रतिसादही तेवढाच मिळतोय. पण मुस्लिम देशांमध्ये फक्त आणि फक्त केवळ पाकिस्तानच्या विरोधातलं चित्रण आहे म्हणूनच बंदी घातली गेली आहे.
नाही, आता मला मी ते म्हटलं की आणि मी बातमी बघूनच ते मी म्हटलं की बंदी घातली गेलेली आहे म्हणून, पण मला आपल्या युट्यूब, आपल्या स्ट्रॅट न्यूज ग्लोबल आपल्या सिस्टर चॅनलच्या मधल्या इंटरव्ह्यूमध्ये बरेचसे कॉमेंट्स आलेले आहेत की तुम्ही चुकले आहात, ते अजूनपर्यंत त्यांना लायसन्स मिळालं नाही ते दाखवायचं हा चित्रपट, ते बॅन केलेलं नाहीये. कारण आणि पाकिस्तानचं जसं मी म्हटलं, पाकिस्तानच्या बाबतीत बाकीच्या देशांना काही खूप प्रेम आहे असं नाहीये की सौदी अरेबिया किंवा युएई मध्ये. आणि मला हेही सांगायचं आहे की हे इस्लामच्या विरुद्ध किंवा मुस्लिमांच्या विरुद्ध हा चित्रपट नाहीये. तो चित्रपट मी जसं म्हटलं गँगस्टर फिल्म आहे, पाकिस्तानच्या गँगस्टर्सच्या बाबतीत मुख्यतः हा विषय त्यांनी घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मग एक खूप क्रिएटिव्ह रीतीने ते मिश्रण केलं गेलं आहे, सत्य घटनांवरती आधारित काही प्रसंग, काही फिक्शनल असं करून. त्यामुळे कोणाच्या विरुद्ध आहे असं मला वाटत नाही, म्हणजे विरुद्ध आहे पण पाकिस्तानी लोकांच्या विरुद्ध किंवा पाकिस्तानी म्हणजे लोकांच्या धर्माच्या विरुद्ध आहे असं वाटत नाही. त्यामुळे ते बॅन झालंय की नाही आत्ता सांगता येत नाहीये, पण जगभर त्याची प्रसिद्धी झाली आहे. आणि जसं कोणीतरी एकाने याचं वर्णन केलं आहे की आफ् म्हणजे बिफोर धुरंधर बीडी आणि आफ्टर धुरंधर असं आता दोन काळ आपल्याला डिस्क्राईब करता येतील भारतीय सिने जगतामध्ये असं वाटून येतंय. कारण ह्याच्या आधीचे भारतात बनलेले जे या भारत पाकिस्तान संबंधांच्या बाबतीत जे सिनेमे होते, एक था टायगर किंवा वॉर किंवा हे सगळे, हे प्रत्येक वेळेस शेवटी पाकिस्तानला किंवा पाकिस्तान स्टेटला, I S आयला दोषी मानण्यापासून दूर राहायचे किंवा दोषी ठरवण्यापासून दूर राहायचे. मग त्यांच्यामध्ये ते I S I agent आणि आर एन ए डब्ल्यू म्हणजे रिसर्च अनालिसिस विंग आपली जी एक्सटर्नल एजन्सी आहे, त्यांचे जे हेर असतात त्यांच्यामधलं प्रेम प्रकरण वगैरे असं सगळं जे दाखवायचे, या गोष्टी कधीच घटल्या घडलेल्या नाही आहेत आणि घडवू शकत नाहीत. अशा गोष्टींना तेव्हा ते तिथे हे दिलं जायचं, म्हणजे स्थान दिलं जायचं त्या चित्रपटांमधनं. त्याच्यापासून हा चित्रपट खूप दूर आहे आणि म्हणून वास्तविकते वास्तविकतेच्या जवळ आहे. हे आता त्यांच्या पॉप्युलॅरिटीवरनं आणि जितकी त्याला प्रसिद्धी मिळाली, जितकं त्यांना तिकीट सेल होत आहेत किंवा जितकं ते हिट होतोय त्याच्यावरनं दिसून येतं.
सर, कायम आपण असं म्हणत आलोय की पाकिस्तानचं सरकार हे लष्कराच्या हातातलं बाहुलं आहे आणि मला असं वाटतं की या चित्रपटामध्ये हेच आपल्याला बघायला मिळाले असं वाटतं.
लष्कराच्या हातातलं बाहुलं तर म्हणजे ते राजनैतिक सरकार जे आहे ते तर आहेच, पण लष्कराला मदत करणारे कोण आहेत हे सुद्धा यावेळेस दाखवलं गेलं आहे. आणि अंडरवर्ल्ड किंवा त्यांचे जे गँग्स आहेत त्यांना कसं वापरून त्यांच्याद्वारे भारतामध्ये फेक करन्सी कशी पाठव, खोट्या नोटा कशा पाठवल्या गेल्या, त्या कशा छापल्या गेल्या, त्या हत्यारं कशी पाठवली गेली, मुंबई अटॅक करणाऱ्या दहा जिहादी लोकांना कसं ट्रेनिंग दिलं गेलं, कशी हत्यारं दिली गेली, हे सगळं दाखवल्यामुळे बऱ्याचशा लोकांना याचा त्रास झालेला आहे. कारण आपल्या भारतामध्ये जसं त्याच्यामध्ये एक डायलॉग आहे आणि जे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवालांनी कुठेतरी एका भाषणात ते एन एस ए बनण्याच्या आधी म्हटलेलं होतं की भारताचे शत्रू तर आहेतच, पण भारताचा सगळ्यात मोठा शत्रू भारतामध्येच आहे. भारतातले काही लोक आहेत, काही एक एक सेक्शन ऑफ the population ज्याला म्हणतात तो आहे. ते काही आणि जरुरी नाही की ते फक्त एकाच धर्माचे आहेत, वेगवेगळ्या धर्मांचे लोक सुद्धा भारताचे शत्रू आहेत असं त्यांनी म्हटलेलं होतं. आणि तोच डायलॉग त्याच्यात घातलेला आहे. आणि जे खरं आहे की भारताला त्रास किंवा आपल्याकडे जसं मीर जाफर किंवा जयचंद चं जे सिंड्रोम म्हटला जातो की पृथ्वीराज चव्हाणला कोणी हे केलं, कोणी बिट्रे केलं, कोणी धोका दिला, किंवा बॅटल ऑफ प्लासीमध्ये, प्लासीच्या लढाईमध्ये कोणी मीर जाफरनी कसा धोका दिला, हे भारतात पहिल्यापासूनच असे घरभेदी लोक आहेतच. तर ते त्याचंच याच्यामध्ये एक थोडासा एक उल्लेख आहे. पण पहिल्यांदा असं झालंय की पाकिस्तानच्या गँग्सवरती आणि पाकिस्तानच्या त्या नेक्ससवरती इतकं लक्ष केंद्रित केलंय कुठल्या तरी चित्रपटाने, आणि त्याच्यामुळे काही लोकांना त्रास झालाय, पण तो हिट झालाय याचा अर्थ मेजॉरिटी लोकांना तो आवडलेला आहे चित्रपट. हे म्हणजे नाकारता येण्यासारखं काहीच नाही याच्यामध्ये.
सर, जसं तुम्ही म्हणालात की भारतीय चित्रपटसृष्टीमध्ये याच्यानंतरच्या काळामध्ये धुरंधरचा आधीचा काळ आणि धुरंधर नंतरचा काळ असा एक खूप मोठा फरक आपल्याला कदाचित बघायला मिळणार आहे. धुरंधर चित्रपटाचा सुद्धा सिक्वेल लवकरच मार्चमध्ये प्रदर्शित होणार आहे. त्या प्र भागामध्ये सुद्धा अनेक प्रश्नांची उत्तरं भारतीयांना किंवा अगदी जगभरातल्या प्रेक्षकांना सुद्धा मिळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. पण जसं तुम्ही अगदी पहिल्यांदा म्हणालात की एकूणच एकमेकांशी असणारे संबंध, मग ते देशांमधले असतील किंवा राजकीय पक्षांमधले असतील किंवा सैन्य आणि राजकीय पक्ष यांच्यामधले असतील, याचं प्रत्यक्ष दर्शन या चित्रपटाने आपल्याला घडवलेलं आहे. पण ज्यांनी हा चित्रपट बघितलेला नाही त्यांनी सुद्धा आवर्जून हा चित्रपट बघावा आणि पॉलिसीज कशा बनतात किंवा पॉलिसीज बनू नयेत ह्याच्यासाठी काय केलं जातं याचंही चित्र या चित्रपटामध्ये झालेलं आहे. पण या निमित्ताने जी काही माहिती आज तुम्ही प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलीत या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडनं आणि व्यक्तिशः माझ्याकडनं खूप खूप धन्यवाद सर. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, या भागात मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचं, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.